तीर्थक्षेत्र पैठण नगरपरिषद यांच्या हद्दीतील नाथ मोक्ष घाटावरती घाणीचे साम्राज्य. नगरपरिषद पैठण यांच्या भोंगळ कारभारामुळे आमदार, खासदार, मंत्री, पुढारी यांची बदनामी. छत्रपती संभाजी नगर आज दिनांक 21/4/2024 रोजी तीर्थक्षेत्र पैठण येथे संत एकनाथ महाराज यांचा वाङा समाधी मंदिर आहे. यामुळे या ठिकाणी भाविक, संत, महाराज, नागरिक एकनाथ महाराजांच्या दर्शनासाठी हजारोच्या संख्येने रोज नागरिक येत आहेत. तसेच गोदावरी नदी असल्यामुळे मेलेल्या माणसाचा दहावा, पिंडदान व इतर विधी करण्यासाठी या ठिकाणी शासनाने नाथ मोक्ष घाट बनवला आहे. नाथ मोक्ष घाट हा नगरपरिषद पैठण यांच्या हद्दीत येत असल्यामुळे येथील साफसफाई, स्वच्छता करण्यासाठी नगरपरिषद यांना हा मोक्ष घाट वर्ग केला आहे. पण नगरपरिषद पैठण यांच्या हद्दीतील नाथ मोक्ष घाटावरती घाणीचे साम्राज्य पसरले असून या भागामध्ये ठिकठिकाणी केराचे ढीग साचलेले आहेत. नगरपरिषदचे कामगार हे वेळ काढूपणा काम करीत आहेत. मोक्ष घाटावरती 10 मोठे हॉल असून हेच हॉलमध्ये महिला, पुरुष यांच्यासाठी कपडे बदलण्यासाठी रूम केले आहेत. दशक्रिया, पिंडदान व इतर विधी करणारे लोक रूममध्ये लघवी, संडास, टाकाऊ कपडे या ठिकाणी टाकून देतात. पण या हॉलमध्ये विधी करण्यासाठी बसलेले देवा लोक हे या लोकांना ताकीद देत नाहीत की या ठिकाणी तुम्ही लघवी, संडास करू नका, टाकाऊ कपडे टाकू नका, असे काहीही सांगत नाहीत. प्रत्येक देवा लोकांनी 10 ते 12 महिला भांडे धुण्यासाठी, हॉल साफसफाई करण्यासाठी, झाडू मारण्यासाठी ठेवले आहेत. पण या महिलांना देवा लोक पैसे देत नाहीत. विधी करण्यासाठी आलेल्या नागरिकांना पैसे द्यावा लागतात. या नागरिकांनी पैसे दिले नाहीत तर हे महिला घाण घाण शिवीगाळ, दमदाटी, शिव्या श्राप पैसे घेतात. देवा लोक आपापल्या विधीचे पैसे नागरिकांना करून घेऊन निघून जातात. त्या महिला पण पैसे मिळाल्यानंतर निघून जातात. ह्यामुळे महिलांना, पुरुषांना कपडे बदलता येत नाहीत. त्यांना कपडे बदलण्यासाठी ना इलास्तव कपडे उघड्यावर बदलावा लागत आहे. त्यामुळे यांची फार मोठी कुचंबना होत आहे.
याकडे नगरपरिषदचे लक्ष नाही. मोक्ष घाटावरती नाली असून ही नाली साफसफाई न केल्यामुळे बंद पडली आहे. नाली बंद असल्यामुळे या ठिकाणी नालीतून घाण पाणी उघड्यावर पसरले आहे. तसेच नालीला चेंबर असून या चेंबरवरती झाकण नसल्यामुळे ह्या चेंबरमध्ये केस, कचरा, बाटल्या, कागद अशा अनेक टाकाऊ वस्तू टाकून हे चेंबर बंद पडले आहे. त्यामुळे या परिसरात अत्यंत दुर्गंधी पसरली आहे. या दुर्गंधीमुळे दशक्रिया, पिंडदान व इतर विधीसाठी नागरिकांना अपमान सहन करावा लागत आहे. त्यामुळे तीर्थक्षेत्र पैठणची आमदार, खासदार, मंत्री, पुढारी यांची बदनामी होत आहे. नगरपरिषद पैठणला याचा काहीही फरक पडत नाही अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.